Ajang. Swami Vivekananda School for Excellence and Junior College, Ajang येथे वार्षिक क्रीडा महोत्सव तसेच महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी उत्साहपूर्ण वातावरणात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा हा महत्त्वाचा घटक मानून विविध स्पर्धांचे भव्य आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथी श्री गोकुळ सूर्यवंशी, उपसरपंच अजंग, सौ रोशनी सूर्यवंशी, माननीय श्री मच्छिंद्र सोनवणे सर, मुख्याध्यापक पंकज आहिरे sir, Kulkarni madam, Shelar madam, Shri Tulsidas Kakulte, deputy chairman society व श्री नारायणजी कदम यांच्या हस्ते ध्वजवंदन, मशाल प्रज्वलन आणि महात्मा फुले प्रतिमा पूजनाने करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आकर्षक मार्च पास्ट, लेझिम, PT parade आणि योगासन सादरीकरणातून उपस्थितांची दाद मिळवली. दिवसभर झालेल्या धावणे, कबड्डी, क्रिकेट आदी स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पदके, प्रमाणपत्रे व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. विशेषतः शाळेची कुमारी ज्ञानेश्वरी बाळू सूर्यवंशी, सिनियर KG, हिने जिल्हास्तरीय ॲबॅकस स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवून शाळेचा मान वाढवला. कार्यक्रमात तिचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सुयोग्य व प्रभावी सूत्रसंचालन श्रीमती पूनम निकम आणि श्रीमती वैशाली शेलार यांनी केले. मुख्याध्यापकांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रातही यशाची शिखरे गाठावी, टीम स्पिरिट, शिस्त आणि चिकाटी जोपासावी, तसेच महात्मा फुले यांच्या कार्यातून प्रेरणा घ्यावी असे प्रतिपादन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याबद्दल त्यांनी कौतुक व्यक्त केले. दिवसभर क्रीडांगणात उत्साह, आनंद आणि स्पर्धात्मकतेचे दिमाखदार वातावरण अनुभवायला मिळाले. कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.